नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण सर्वजण या ठिकाणी सर्वात महत्त्वाची ही माहिती बघणार आहोत की आता पावसाळा हा संपलाय आणि अशा परिस्थितीमध्ये की जेव्हा आपण हिवाळ्याकडे वाटचाल करत आहोत तर आपल्या सर्वांना हिवाळा सुरू होण्यापूर्वी आपल्या असणाऱ्या कोंबड्याच्या शेडमध्ये आमूलाग्र बदल हा करावा लागणार. जर आपण सर्वांनी हिवाळा सुरू होण्यापूर्वी आपल्या कोंबड्याच्या शेडमध्ये आमूलाग्र बदल केला तरच कडाक्याच्या थंडीपासून आपल्या कोंबड्यांचे या हिवाळ्यात होऊ शकणार आहे 100% संरक्षण. म्हणजे समजून घ्या की मला इथं काय म्हणायचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की हिवाळ्यामध्ये कडाक्याची थंडी या ठिकाणी पडत असते आणि जर कडाक्याच्या थंडीपासून आपण आपल्या कोंबड्यांचं संरक्षण करण्यात अयशस्वी झालो तर आपल्या कोंबड्यांवरती प्रतिकूल परिणाम या थंडीचा होऊ शकतो, ज्यामुळे आपल्या कोंबड्यांवरती विविध आजार येऊ शकतात व या आजारांमुळे आपल्या कोंबड्या आजारी पडून दगावू शकतात. यामुळे हिवाळ्यात आपल्या फार्मचा मृत्यू दर हा खूप मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. जर हे सगळं रोखायचं असेल व आपल्या फार्मचा मृत्यू दर हा हिवाळ्यात कमीत कमी ठेवायचा असेल तर हिवाळ्यापूर्वी आपल्या सर्वांना आपल्या कोंबड्यांच्या शेडमध्ये हा आमूलाग्र बदल करणं गरजेचं आहे. मग कोणता आहे हा बदल, कोणती आहे शेडमध्ये ही दुरुस्ती व यामुळे आपल्या सर्वांचा कसा होऊ शकतो फायदा, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची माहिती जी आपल्या सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाणार आहे. जर या माहितीचा आपण सर्वांनी व्यवस्थित उपयोग केला तर यंदाच्या वर्षी हिवाळ्यात आपल्या फार्मवरील कोंबड्यांचा जो मॉर्टॅलिटी रेट आहे तो जवळपास 0% ठेवण्यात आपण यशस्वी राहू शकता.
मग ही कोणती माहिती आहे? तर ही माहिती आहे मित्रांनो या ठिकाणी हिवाळा सुरू होण्यापूर्वी शेडमध्ये केला जाणारा आमूलाग्र बदल. होय मित्रांनो, आपला जो शेड आहे तो या ठिकाणी हिवाळा सुरू होण्यापूर्वी आपल्या सर्वांना दुरुस्त करून घ्यावा लागणार आहे. त्याच्यामध्ये काही चेंजेस हिवाळ्याच्या ऋतूच्या हिशोबानं करावे लागणार आहेत. जर हे चेंजेस केले तर या हिवाळ्यात कडाक्याच्या थंडीपासून आपल्या कोंबड्यांचं संरक्षण होईल. आपल्या कोंबड्यांवरती या कडाक्याच्या थंडीचा कसल्याही प्रकारचा प्रतिकूल परिणाम होणार नाही, ज्याच्यामुळे आपल्या कोंबड्यांवरती आजार येणार नाही व आजारामुळे आपल्या कोंबड्या अजिबात दगावणार देखील नाहीत. मग हा शेडमध्ये बदल कशा पद्धतीनं करायचा आहे, कोणते चेंजेस आहेत, आता तुम्ही या ठिकाणी सविस्तर समजून घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या सर्वांना कोंबडींचा गुणधर्म लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कोंबडीचा गुणधर्म कोणता आहे तर हे प्रथम लक्षात घ्या. तर मित्रांनो, कोंबडी जी असते तर शीत रक्तपेशी असणारा हा पक्षी आहे. बाहेरच्या वातावरणात झालेला जो बदल असतो तो कोंबडीवरती खूप मोठा इफेक्ट करत असतो, कारण कोंबडी स्वतःच्या शरीरातील तापमान वाढवू शकत नाही आणि कमी सुद्धा करू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी जर एक गोष्ट लक्षात घेतली की बाहेरच्या वातावरणामध्ये हिवाळ्यात कडाक्याची थंडी पडते त्यावेळेस तापमान फार डाऊन होते आणि कमी झालेलं हे जे तापमान आहे तर कोंबडीच्या शरीरातील तापमान सुद्धा कमी करत असते आणि याच्यामुळं कोंबडीवरती प्रतिकूल प्रमाणात आजार येऊ शकतात, परिणाम होऊ शकतात आणि याच्यामुळं कुठेतरी कोंबडीला कोल्ड स्ट्रोक येऊ शकते, कोंबडी आखडून सुद्धा एक्सपायर होऊ शकते. मग या सर्व असणाऱ्या घडामोडी मागचं कारण काय? तर मित्रांनो, या ठिकाणी हिवाळ्यातील कडाक्याची थंडी. मग आपल्या सर्वांना माहीत आहे की हिवाळ्यात कडाक्याची थंडी पडते, तर मग या थंडीपासून आपल्याला कोंबड्यांचं संरक्षण करायचं असेल तर आपल्याला शेडमध्येच आमूलाग्र बदल करावा लागेल. कशामुळं? तर लक्षात घ्या, कडाक्याची थंडी ही कधी पडते? रात्रीच्या वेळी. रात्री कोंबड्या कुठं असतात? तर रात्री कोंबड्या शेडमध्ये असतात. मग शेडमध्ये कोंबड्या आहेत, कडाक्याची थंडी पडलेली आहे, तर मग शेडमध्ये जर आमूलाग्र बदल केला तर या कडाक्याच्या थंडीपासून आपण आपल्या कोंबड्यांचं 100% संरक्षण करू शकतो. कसं ते समजावून सांगतो. आता याच्यामध्ये पहिल्यांदा गोष्ट लक्षात घ्या की शेडमध्ये कोणता बदल आपल्याला करावा लागेल व याचा फायदा आपल्याला कशा पद्धतीनं होईल. नंबर 1चा बदल, ताडपत्रीचा व्यवस्थित वापर. लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या सर्वांना काय करायचं आहे की जो आपला शेड आहे तर त्याच्या बाहेरील बाजूनं जी ताडपत्री आपण लावलेली असेल समजा पावसाळ्यामध्ये, तर ही ताडपत्री व्यवस्थित आहे का तपासून घ्यायचं, हिला कुठं छिद्र नाही ना हे चेक करायचं आहे. आणि ताडपत्री खराब झाली असेल, झिरझिर झाली असेल तर ती बदलून नवीन ताडपत्री या ठिकाणी वापरायची आहे. मग ही ताडपत्री वापरत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की ताडपत्री ही जी आहे ती वरची 0.75 फूट जागा सोडून आपल्याला खालवर समजा 11 फुटाची हाईट असेल तर 1 फूट वरची जागा सोडून खालच्या 10 फुटापर्यंत आपल्याला ही ताडपत्री बाहेरून लावून घ्यायची. आणि ही जी ताडपत्री आहे तर ती खालच्या साईडला आपल्याला गजामध्ये पॅक करायची. कशामुळे गजामध्ये? तर गजामध्ये दोरीच्या माध्यमातून पॅक करायची, कायमस्वरूपी पॅक करायची नाही. कसं की रात्रीच्या वेळी खूप कडाक्याची थंडी पडते तेव्हा ते ऑलरेडी पॅक असणार, म्हणजे संध्याकाळी 5 वाजता आपल्याला ताडपत्री जी पॅक करायची तर दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30-8लाच ही ताडपत्री त्या ठिकाणी ओपन करायची. मग सकाळी 8 ते संध्याकाळी 5 पर्यंत ताडपत्री ओपन ठेवायची. त्याच्यामुळे काय की हवा खेळती राहील, सूर्यप्रकाश आतमध्ये प्रवेश करेल आणि आतमध्ये असणारा जो ओलावा आहे तो त्या ठिकाणी निघून जाईल, जो वास वगैरे अमोनिया आहे तो पण निघून जाईल. यामुळं खूप फायदा होतो. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की ताडपत्री नवीन असायला पाहिजे, ताडपत्री ही व्यवस्थित खाली बांधलेली पाहिजे, जेणेकरून जी डायरेक्टली रात्रीच्या वेळी थंड हवा येते ती शेडमध्ये जायला नको. जर रात्रीच्या वेळी थंड हवा गेली, कुठं तुम्ही ताडपत्रीला छिद्र वगैरे ठेवलं तर या कोंबड्यांना काय होईल, त्या डाऊन झालेल्या टेम्परेचरचा खूप मोठा त्रास होईल आणि त्या कोंबड्या आखडून किंवा कोल्ड स्ट्रोकनं मरतील किंवा त्यांच्यावरती कोणताही आजार या ठिकाणी येऊ शकतो. यामुळे आपल्याला शेडमध्ये हा बदल पहिल्यांदा करणं गरजेचं आहे की एक जबरदस्त चांगल्या क्वालिटीची ताडपत्री बाहेरून लावा, जी ताडपत्री रात्रीच्या वेळी पॅक असेल आणि सकाळी 8-8:30ला ओपन करायची, रात्री 4:30-5ला ती पुन्हा त्या ठिकाणी पॅक करून टाकायची. जर असं केलं तर एक उत्तम प्रकारचं तुमचं नियोजन होईल आणि डायरेक्टली बाहेरून येणाऱ्या कडाक्याच्या थंडीपासून आपल्या कोंबड्यांचा या ठिकाणी बचाव होऊन जाईल. तर हा होता पहिला बदल. दुसरा बदल जो करायचा आहे मित्रांनो, तर आपल्याला हा जो बदल आहे तर हा बदल करायचा आहे, जो आपला शेड आहे त्याच्यावरील जे पत्र असतील तर त्या पत्रांना छिद्र वगैरे असतील तर आपल्याला हे छिद्र बुजून घ्यायचे. मग ते तुम्ही MC लावा, काय लावा, आणि खूपच जास्त जर पत्र खराब झाली असतील तर मग त्या ठिकाणी नवीन पत्रांचा वापर करा.
असं करणं का गरजेचं आहे? तर लक्षात घ्या की डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात कडाक्याची थंडी ही पडत असते. मग अशा परिस्थितीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात दव पडताना दिसते रात्री. हे दवबिंदू असतात, हे एकत्र येतात पत्रावरती आणि टिप टिप करत त्या छिद्रातून आतमध्ये त्या ठिकाणी पाणी बरसत राहू शकते. याच्यामुळं त्या कोंबड्यांच्या अंगावरती हे पाणी ड्रॉप्स पडतील, त्यामुळं त्या कोंबड्या पुन्हा गारठून जातील आणि त्यांचा मृत्यू ओढवू शकतो. आणि किंबहुना धानाच्या तुशीवर जर हे टिपटिप पाणी पडत राहिले दवबिंदूचं, त्यामुळं ती धानाची तूस ओली होऊ शकते आणि त्याच्यामुळं मग पुन्हा आतमधलं वातावरण डाऊन होऊ शकते, टेम्परेचर डाऊन होऊ शकते. त्यामुळे याचा प्रतिकूल परिणाम कोंबड्यांवरती होऊ शकतो. म्हणजे गोष्ट छोटी आहे, पण हा बदल करणं गरजेचं आहे. जो तिसरा बदल आहे, तर हा जो तिसरा बदल आहे, तर हा तिसरा बदल आहे धानाच्या तुशीबद्दल. म्हणजे जी खालची तूस राहते ना, ती तुम्हाला बदलायची. काही जण काय करतात की पावसाळा जो आहे तर पावसाळ्यामधली तूस जशास तसे फॉरवर्ड करतात ना, असं करू नका. हिवाळा सुरू होण्यापूर्वी धानाची खालची तूस पूर्णतः बदलून टाका, नवीन तूस टाका, त्यावरती चुना वगैरे मिक्स करून घ्या, ज्यामुळं काय होईल, थोडाफार जरी ओलसरपणा असेल, कारण कसं आहे की समजून घ्या की हिवाळ्यामध्ये वातावरणामधील तापमान डाऊन होते, त्यामुळं ऑलरेडी ओलावा हा शेडच्या आतमध्ये येऊ शकतो. आणि शेडच्या आतमध्ये जो ओलावा आलेला आहे तर तो ओलावा जर जुनी तूस असेल तर ती शोषून घेऊ शकणार नाही, पण नवीन तूस असेल तर ती शोषून घेऊ शकते. त्याच्यामुळं आपला शेड हा जास्तीत जास्त कोरडा राहण्यासाठी मदत होते आणि शेडमधलं जे वातावरण आहे, शेडमधलं जे तापमान आहे ते एका मर्यादेपेक्षा अधिक असणार आहे. त्यामुळं आपल्या कोंबड्यांना बरं वाटेल, हायसं वाटेल, त्यावरती कसल्याही प्रकारचा रोगराई किंवा एक प्रतिकूल परिणाम तुम्हाला तात्काळ काही दिसणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, जेव्हा दिसेल तेव्हा त्या ठिकाणी हिवाळा संपलेला असेल. म्हणून ॲब्सोल्युटली एक गोष्ट लक्षात ठेवा की इथं तुम्हाला धानाची तूस ही परफेक्टली चेंज करायची आहे, म्हणजे करायची आहे. आणि ही धानाची तूस 15 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबरच्या दरम्यान 100% चेंज करून घ्यावी. त्याच्यानंतर चौथा आणि शेवटचा बदल, तर हिवाळ्याचे दिवस येतं, कडाक्याची थंडी आहे, आपण ताडपत्री लावली, खाली धानाची तूस टाकली, वरून जे छिद्र होते ते पण पॅक केले, तरी देखील खूपच जास्त थंडी पडली तर आतलं वातावरण हे त्या ठिकाणी फार थंड होते. आणि अशा परिस्थितीमध्ये कोंबड्यांना काही स्वेटर घालता येत नाही, स्वतःच्या शरीरातील उष्णता वाढवता येत नाही, पांघरून पण घेता येत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांना जी एक्स्ट्रा हीट पाहिजे, एक्स्ट्रा उष्णता पाहिजे, तर ती आपण द्यायला पाहिजे लाईटच्या माध्यमातून.
मग आपल्याला काय करायचं आहे की आपली जी लाईट्स वगैरे आहेत ती जर नादुरुस्त असतील तर शेडमध्ये वायरिंग वगैरे व्यवस्थित करून घ्यायची. लाईट्स वगैरे कमी असतील तर लाईट्स वगैरे लावून घ्यायचे, म्हणजे आपल्या कोंबड्यांसाठी उपयुक्त लाईटची संख्या त्या ठिकाणी अरेंज करून घ्यायची आणि सगळे लाईट चालू आहेत का बघायचे. म्हणजे ज्यावेळेस खूप जास्त कडाक्याची थंडी पडेल त्यावेळेस मधले लाईट जर लावले तर त्याच्यामुळं मधली उष्णता मेंटेन राहील, ज्यामुळं कोंबड्यांना या असणाऱ्या कडाक्याच्या थंडीचा कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्रास होणार नाही म्हणून कोंबड्यांवरती आजार येणार नाहीत आणि आजारच आले नाही तर आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी राहील आणि आपल्या फार्मचा मृत्यूदर जर कमी राहिला तर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कोणीही कधीही वंचित करू शकणार नाही. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा आपण लाईटची व्यवस्था करत आहात त्यासोबत आपण चार्जिंगचे लाईट पण घेऊन या, जेणेकरून कधी जर लाईट गेली तर आपण चार्जिंगच्या लाईटचा पण इथं वापर करू शकतो. तर अशा पद्धतीनं या चार प्रकारच्या बदलांचा जर आपण वापर या ठिकाणी केला तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो, या हिवाळ्यात कडाक्याच्या थंडीपासून आपण आपल्या कोंबड्यांचं संरक्षण करू शकू. पर्यायानं आपल्या कोंबड्यांवरती आजार येणार नाहीत आणि आजार आले नाहीत तर आपल्या कोंबड्यांचा मृत्यूदर कमी राहील, ज्यामुळं जास्तीत जास्त नफा आपणास मिळू शकेल. ही एवढी महत्त्वाची माहिती होती, दिसायला छोटीशी आहे पण फार महत्त्वाची माहिती आहे. तर हे छोटे छोटे चेंजेस करा, त्यामुळे तुमच्या कोंबडीचं वजन अबाधित राहील, अंडे उत्पादन अबाधित राहील व कोंबडीचा जीवसुद्धा सेफ आणि सुरक्षित राहील. तर अशाच पद्धतीची ही महत्त्वाची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देतो. आता ही माहिती तुम्हाला ऐनवेळी कधी मिळते कधी मिळत नाही, त्यामुळं काय होतं आहे की बाबा आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा माहिती मिळत नाही, आपण किती पण सर्च केलं तरी देखील. मग ही माहिती आपल्याला नियमित पाहिजे, निरंतर पाहिजे, कंटिन्युअस पाहिजे. तर ही माहिती तुम्हाला देण्यासाठी आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची सुविधा केली आहे, ज्याच्यामध्ये आपण ऑनलाईन मार्गदर्शन हे करत असतो. आता ही जी ऑनलाईन ट्रेनिंग आहे तर याच्यामध्ये आपण उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करतो. ही ऑनलाईन ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता असते. याच्यामध्ये पहिल्यांदा आम्ही लेक्चर घेतो आणि ही ट्रेनिंग स्वतः मी अरेंज करत असतो, म्हणून लेक्चर स्वतः मी घेतो. वेदर बुलेटिन म्हणजे पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यावरती कसा प्रतिकूल परिणाम होणार व यापासून कोंबड्यांचा बचाव कसा करायचा, कोणतं औषध पाणी द्यायचं याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर हा कमी राहील. आणि सरते शेवटी सेगमेंट नंबर 3मध्ये आपल्या मनात आठवडाभरात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची उत्तरेही दिली जातात. जर इतर दिवशी तुमच्या मनात काही प्रश्न उपस्थित झाले तर त्यांची उत्तरे दुपारी 3 ते संध्याकाळी 8च्या दरम्यान आपले लखन सर त्या ठिकाणी देतात.
आणि याच्यामुळं तुमच्या मनात कसल्याही प्रकारची साशंकता अजिबात राहत नाही. आमचं उद्दिष्ट काय आहे आणि उद्देश काय? आपल्या फार्मचा खाद्य खर्च 80% कमी व्हावा यासाठी आम्ही सहकार्य आणि सहयोग करतो. त्याचबरोबर आपल्या कोंबडीवर पिल्लावर कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. आजार समजा आलाच तर तो आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर हा कमी राहण्यास मदत होईल. त्यानंतर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्यांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे पिल्लू मोठं करेपर्यंत कसल्याही प्रकारचा त्रास आपणास होणार नाही. आणि त्याचबरोबर एक कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत शेड कसा तयार करायचा ज्यामुळे आपल्या वेळेची, पैशाची आणि जागेची बचत होईल आणि शत्रू पक्षी, शत्रू प्राण्यांपासून, वादळी वाऱ्यापासून आणि त्यासोबतच थंडी, ऊन, वारा, पाऊस या सर्वांपासून आपल्या कोंबड्यांचं संरक्षण होईल हा उद्देश. आणि शेवटी आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. तर या पद्धतीनं आपण या ठिकाणी मार्गदर्शन करत असतो आणि ही आमची उद्दिष्टे आहेत. जर हे सगळं उद्दिष्ट साध्य केले तर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपणास कोणीही वंचित करू शकणार नाही. आणि ही उद्दिष्ट साध्य करायची असतील तर आपल्याला आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हावं लागेल. तर नशीब पालटणारे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कशा पद्धतीनं सामील व्हायचं, तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी 8421826262 या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. जर आपण सर्वांनी असं केलं तर त्या ठिकाणी लखन सर फोन उचलतील. त्यांनी फोन उचलला त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर मग लखन सर आपणास माझा फोनपे, गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 हा क्रमांक पाठवतील. बस याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळत राहील या ठिकाणी सखोल मार्गदर्शन, ज्या मार्गदर्शनामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून अजिबात आपणास कधीही कोणीही वंचित करू शकणार नाही. जर खऱ्या अर्थानं आपल्याला कुक्कुटपालन करायचं आहे, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी आवर्जून एकदा संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे 8421826262.
तर हा होता व्हिडिओ आणि ही होती व्हिडिओमधील माहिती, ज्यामध्ये आपण बघितलं की हिवाळा सुरू होण्यापूर्वी शेडमध्ये कोणता आमूलाग्र बदल करायला पाहिजे. तर ही माहिती आपणास कशी वाटली, याचा फायदा किती प्रमाणात होणार याबद्दल तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकता. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. काही समस्या असतील कुक्कुटपालनाबद्दल तर लिहून कळवत चला, कमेंट सेक्शनच्या माध्यमातून येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील. आणि आत्तापर्यंत हा व्हिडिओ जर आपण शेअर नसेल केला तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, याचा फायदा होईल, त्यामुळे कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, यासाठी व्हिडिओ शेअर करा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सदा तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.